आज जागतिक आदिवासी दिन पूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात सुरू आहे. तसंच कोसबाड या ठिकाणीही आज जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात सुरू असताना आपल्याला दिसतोय. तर आजची पूर्ण दिवसाची रूपरेषा कशा पद्धतीने असणार आहे? प्रथम तुमचं नाव काय?
सर्वप्रथम मी महानायक बिरसा मुंडा यांना वंदन करतो आणि माझं नाव आहे नरेश गोवारी. या ठिकाणी कोसबाड या ठिकाणी आदिवासी जनजागृती ग्रुप पालघर जिल्हा आम्ही स्थापन केला आणि त्याच्या माध्यमातून गेली 8 वर्ष या ठिकाणी आम्ही हा मोठ्या उत्साहाने कार्यक्रम करत असतो. या आदिवासी ग्रामीण भागामध्ये आदिवासी लोकांना आपल्या परंपरा, रूढी परंपरा, त्याचप्रमाणे आदिवासींची संस्कृती ही जपण्यासाठी नवीन जी तरुण पिढी आहे त्यांना हे माहिती व्हावं म्हणून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो. युनोने 1994 साली हा आदिवासी जागतिक दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यासाठी घोषित केला, परंतु आदिवासीचा विकास व्हावा यासाठी हा आदिवासी जागतिक दिन 9 ऑगस्टच्या दिवशी युनोने जेव्हा सुरू केला, परंतु या आदिवासी ग्रामीण भागामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आदिवासी लोकांना हे माहिती नव्हतं आणि त्याचाच एक याचा 9 ऑगस्टच्या जागतिक दिनानिमित्त हा आपल्या आदिवासी रूढी परंपरा ज्या आहेत त्या टिकून राहाव्या, आपला आदिवासी समाज हा संघटित व्हावा आणि त्यांच्या ह्या ज्या परंपरा आहेत, जी संस्कृती आहे ती जपण्यासाठी या ठिकाणी आम्ही गेली 8 वर्ष हा कार्यक्रम सादर करत आहोत. आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की या ठिकाणी या कोसबाड या ठिकाणी या कार्यक्रमाचा उद्घाटन करतो आणि कोसबाड सावरखंड ते टेम नाक्याला एक भव्य भव्य रॅली या ठिकाणी आम्ही घेऊन जातो आणि त्या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारे आदिवासींच्या संस्कृतीविषयी व्याख्यानं, आदिवासी संस्कृतीच्या जे पारंपरिक नाच, वाद्य साहित्य आहे त्या ठिकाणी ते दाखवतो. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये विविध कलेमध्ये जे विद्यार्थी ज्या व्यक्तींनी काही गुण मिळवलेले आहेत
सत्कार.
त्यांचा सत्कार कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही ठेवतो, जेणेकरून बाकीच्या आदिवासी विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा, त्यासाठी हा त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करतो. त्याचप्रमाणे इयत्ता 10वी 12वी बोर्डाच्या विद्यार्थी जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या गुणवंत विद्यार्थ्यांचासुद्धा आम्ही त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत.
पालघर जिल्ह्याला पेसा म्हणून घोषित झालेला आहे आणि आज जागतिक आदिवासी दिवस आहे. खरंच पालघर जिल्हा पेसा होऊन काही उपयोग झालेला आहे का विकासाबद्दल?
पेसा हा कायदा झाला आदिवासींच्या विकासासाठी. खरं पाहिलं तर या पालघर जिल्ह्यामध्ये बहुसंख्य आदिवासींचीच लोकवस्ती आहे, त्याच्यामुळे पेसा हा कायदा या बहुसंख्य गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये हा राबवला जातो. त्या पेशा कायद्याने अनेक असं अधिकार या आदिवासी समाजाला भेटले, परंतु काही पुढाऱ्यांच्या याच्याने किंवा पुढाकाराने पेसा हा जो कायदा आहे तो प्रत्यक्ष मात्र लागू होण्यास काही अडचणी येतात आणि बरेचसे विकास कामं असतील, रस्ते असतील किंवा काही सुविधा असतील आदिवासींच्या, त्या सुविधा होण्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. त्याचं कारण काय आहे तर हे जे कायदे केलेत परंतु त्याच्या ज्या योजना आहेत त्या योजना प्रत्यक्ष आदिवासीपर्यंत नेण्यासाठी जी गरज आहे, जी काही जी एक साखळी असते त्या साखळीमध्ये बराचसा भ्रष्टाचार हा दिसून येतो. आणि मग अशामुळे काय होतं आहे तर आदिवासींच्या ज्या योजना आहेत त्या सामान्यपर्यंत किंवा त्या ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्यक्ष मात्र तुम्ही जर बघितलं प्रत्यक्ष तर अनेक अशा समस्या निर्माण होतात आणि पेशा कायद्याचा हा फायदा आदिवासींना कमी होतो, परंतु इतर जे पुढारी असतील किंवा नेते असतील ते जास्त घेतात. आणि म्हणून याच्यासुद्धा आज आम्ही या दुपारच्या कार्यक्रमामध्ये याच्याविषयीसुद्धा आम्ही बोलणार आहोतच.
बघायला गेलं तर परंतु आपण बघतो का पालघर जिल्ह्यामध्ये अनेक योजना काढल्या जातात पण ग्रामीण भागामध्ये त्या पोहोचतच नाही. त्याच्यासाठी आपलेच कार्यकर्ते पुढारी यांनीच पुढे येऊन जायला पाहिजे, कारण प्रत्येकाची स्वतःची पोळी न भासता ग्रामीण भागातल्या जनतेचा सुद्धा विचार करणे गरजेचं आहे.
हां, त्याचसाठी हा आमचा जो प्रबोधनाचा सुद्धा आजचा हा हेतू असतो आणि जे काही आमच्यासमोर जी काही लोकं आज जमतील त्यांच्या त्या समुदायाला आम्ही हाच उद्देश करणार आहेत की आपण या पेशा कायद्याचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आपण कसं राहिलं पाहिजे, कसं एकजूट राहिलं पाहिजे किंवा आपण या योजनांसाठी प्रत्यक्ष पाठपुरावा कसा शासनामार्फत केला पाहिजे, यासाठी सुद्धा आमचे मार्गदर्शन आम्ही तिथे देत असतो.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आत्ताच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देणार?
आत्ताच्या तरुण पिढीला संदेश म्हणजे असा आहे की फक्त एकच दिवस जमणं आणि काहीतरी डीजेच्या याच्यावरती नाचणं हे योग्य नाही. तर प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमामध्ये जेव्हा मार्गदर्शन ला कुठेतरी आहे त्या शिबिरामध्ये जाणं, तिथून मार्गदर्शन घेणं, त्याच्यानंतर नाचणं हा विषय नाही मिळत.
बरोबर आहे.
तिथे जाऊन कोणी जो भाषण करतोय, काहीतरी माहिती देतोय, ती माहिती व्यवस्थित घेणं पण गरजेचं आहे युवा पिढीला.
देतोय.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त तुम्ही काय बोलणार आहे?
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी आपल्याला म्हणजे इथे आज जो कार्यक्रम आहे ह्याची आम्ही 8 वर्षापासून हे कार्यक्रम राबवत आहोत आणि आमचा ह्या जागतिक कार्यक्रमानिमित्त आम्हाला फक्त समाजाला जागृत करण्यासाठी आमचे हे एकच ध्येय आहे आणि मुलांना शिक्षणासाठी कसं प्रोत्साहित करायचं आणि आपली आदिवासी समाजाची मुलं कशी पुढे जातील ह्यासाठी आम्ही आमच्या संघटनेमार्फत, आमच्या ग्रुपमार्फत प्रयत्न करणार आहोत.